मी Krushna Patil. माझा यावर्षी यू पी एस सीमध्ये एकशे सत्त्याण्णव रँक आलेला आहे. मी हा माझा पाचवा अटेम्प्ट होता आणि मी इंजिनिअरिंग केली आहे, हा माझं ग्रॅज्युएशन. त्यानंतर मी सलग चार पाच वर्ष यू पी एस सीसाठी प्रिपेअर करत होतो आणि हा माझा दुसरा इंटरव्ह्यू होता. मला असं वाटतं की या माझ्या यशामध्ये Avinash Dharmadhikari सरांचा मोलाचा वाटा आहे, कारण मी माझ्या कॉलेजच्या दिवसापासूनच आपल्या चाणक्य मंडल परिवारच्या यूट्यूब चॅनलवर जे ट्रेजर आहे, प्लेलिस्ट जे आहेत, ते मी सारखं बघत होतो, त्यातून नवीन नवीन गोष्टी शिकत होतो आणि मला ते सारखं प्रेरणा देत होतं की आपणही असं काही बनाव, करावं, पब्लिक सर्व्हिसमध्ये जावं. तर ते मला सारखं प्रेरणा देत राहिलं, ज्यामुळं मी हे चार पाच अटेम्प्ट सस्टेन करू शकलो. की लास्ट टाईम माझं नव्हतं झालं तेव्हा मी डिस्करेज झालो, पण नंतर मी बाउन्स बॅक केलं आणि यावेळेस लकीली माझंच झालं. तर मला वाटतं की दोन चार गोष्टींचा मला खूप फायदा झाला. एकतर चाणक्य मंडलचं यूट्यूबचं चॅनल आणि त्यावर असलेल्या सरांच्या व्याख्यानाची प्लेलिस्ट, एक ज्या जुन्यासुद्धा व्याख्यान आहेत ते सुद्धा खूप हेल्पफुल आहेत. Not even in U P S C preparation but also for the our larger life. ते आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवून जाते लाईफमध्ये, तर ते मला वाटतं की ते हेल्पफुल आहे. दुसरं म्हणजे मला जो फार फायदा झाला आहे तो म्हणजे एस एत. एस एमध्ये माझे मार्क नव्हते वाढत, तर मी ट्राय केलं की जे आपलं सरांचं पुस्तक आहे स्वातंत्र्याची पंच्याहत्तर सोनेरी पाने, त्यामध्ये खूप चांगले चांगले अनेक्डोट्स आहेत, जे की आपण इंट्रोडक्शन झालं, कन्क्लुजन झालं और इवन बॉडीमध्ये सुद्धा यूज करू शकतो. तर मला असं वाटतं की त्याचा मला खूप फायदा झाला एस एमध्ये, की आपल्याला थिंक करायची गरज नाही की कसं स्टार्ट करू. तर जर आपण एक दोन वेळेस पुस्तक वाचलं, थोडं अंडरस्टँडिंग केली आणि ते खूप इंटरेस्टिंग आहे. असं नाही की ॲज अ बुक आहे, लाईक ते ते असं आहे की लाईक मूवी बघितल्यासारखे, चला नंतर काय झालं, नंतर काय झालं, नंतर काय झालं, कोण होत्या पर्सनॅलिटीज काय, इव्हेंट्स काय. तर आपण ते चांगलं, मला असं वाटतं की त्याचा मी चांगला उपयोग केला आणि कोणी करू शकतं जर एक दोन वेळेस पुस्तक वाचलं तर चांगले. तिसरं म्हणजे मला वाटतं की सरांचं इंटरव्ह्यू गायडन्स प्रोग्राम जो की अतिशय ॲक्युरेट आहे. लास्ट टाईम सर मला बोलले होते की तुला एकशे ब्याऐंशी मार्क मी देतोय, याच्यापेक्षा जास्त पडतील पण कमी पडायचे चान्सेस कमी आहेत. तर मला एक्झॅक्टली एकशे शहात्तर मार्क पडले, फक्त सहा मार्क कमी. यावर्षी सर मला बोलले होते की तुला दोनशे एक मार्क पडतील किंवा त्यापेक्षा जास्त पडतील. तर मला असं वाटतं की यावर्षी पण अजून स्कोर तर नाही आला, पण नक्कीच मला दोनशेच्या आसपास पडले असणार आहे. आणि सरांच्या इंटरव्ह्यू गायडन्स प्रोग्राममध्ये एकच प्रिन्सिपल आहे की बी ऑनेस्ट, बी you. मला वाटतं की त्याचा मला खूप फायदा झाला आहे. सरांनी मला सांगितलं की how you R original, म्हणजे नक्की मराठवाड्याचा कसा माणूस असतो म्हणजे तू आहेस, तर हे चांगलं वाटेल, तुझे पर्सनल एक्सपिरियन्स सांग म्हणजे अजून चांगलं वाटेल. सरांनी मला अशा काही टिप्स दिल्या किंवा माझा कॉन्फिडन्स लो झाला होता तो सरांनी एकदम बूस्ट केला की ठीक आहे यार, तुला पडणार आहे मार्क, तुला जरा डिफरंटच आहे, म्हणजे तू चांगलं बोलतोय, बस कॉन्फिडन्सली बोल.
तर हे या तीन चार गोष्टीच नाही तर बऱ्याच गोष्टी आहेत ज्या की मला आता सध्या आठवत नाहीत, पण त्याचा मला खूप फायदा झाला आहे. तर बरंच काही अजून सांगायचं आहे, पण वेळेच्या अभावी मी सांगू शकत नाही. तर मी लवकरच एक फुल स्केलचा व्हिडिओ बनवेल की मला अजून काही एक्सपिरियन्स किंवा कॉम्प्रिहेन्सिव्हली कसं हे मद सरांची मला मदत झाली, आणि त्याच यूट्यूब चॅनलवर माझा पण एक व्हिडिओ असेल थोडासा तुम्हाला गायडन्स करण्यासाठी. Thank you.